कळतच नाही. एके दिवशी मी गेलतो शाळेत, एका मुलांनी नवीन ऍडमिशन घेतलं, तर मी पण शाळेतच येत होता आणि तो पण शाळेतच येत होता. आमच्या शाळेपाशी एक दुकान आहे आणि तो लगेच खाली पडला आणि म्हणाला, मला चॉकलेट पाहिजे, मला चॉकलेट पाहिजे. ते म्हणाले, अरे चॉकलेट खाल्ल्याने दात किडतात. त्याने मला चॉकलेट पाहिजे म्हणजे पाहिजे. वडिलांनी इतक्या हट्टाने दिल्या दोन चॉकलेट घेऊन. मग तो गेला आणि जेवणाची सुट्टी झाली. आई त्याच्या जवळच होते, पण वडिलांना थोडं काम आलं म्हणून ते बाहेर गेलते. आई त्याच्या जवळच शाळा सुटेपर्यंत. मग लगेच तो खेळता खेळता त्याने एक चॉकलेट खाल्लं, त्याला ते लय आवडलं. मग त्याने दुसरा पण फोडला, तो खायला लागला की ते चिखलात पडलं. तो उचलायला लागला, पण तेवढा टाइम म्हणते, अरे ते उचलू नका, अरे ते उचलू नका, ते खाली पडले, ते छे झाल्याचे. आपण दुकानातून नवीन दूध नवीन घर. आई जाते आणि एक चॉकलेट आणते, तो पण ते खातो. आणि लगेच शाळा सुटले, ते गेट पाशी येऊन थांबलेले. ते गेट येऊन गेट पाशी थांबलेले आणि ते म्हणाले लवकर या. आणि त्याचे वडील पण एक एक पाऊल येत होते आणि मुलगा आणि आई पण एक एक पाऊल पुढे टाकत होते. पण तेवढ्यात थोडे झिमझिम आले. आणि आता पावसाळ्यात झिमझिम असते, मग झिमझिम खाली पावसाचे थेंब खाली पडले. लगेच त्याच्या वडिलांचा पायच सटकून तसे दण दिशेने खाली पडले. मग मग लगेच आई परत उचलायला गेले. त्यात मुलगा म्हणतो, आई पप्पाला नको उचलू, आई पप्पाला नको उचलू, पप्पा आता खाली पडल्या, छे झाल्याचे. आपण दुकानातून नवीन पप्पा घेतो, आपण दुकानातून नवीन पप्पा. असं काही काही जणांना सांगितलेलं नीट कळतच नाही. विठाल विठाल. आणि दारुड्यांना कळतच नाही आपण कुठं आहेत, कधी गेलो, किती वाजलेत हे कळतच नाही. तसाच एक दारुडा होता. चपटी माहिती का तुम्हाला? चपटी.